नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचं नवीन मराठी शिक्षक प्रवीण बिसने, DAV MOIL Public School Sitasangi e learning क्लासेसमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण इयत्ता तिसरी, विषय मराठी, घटक पाठ, कविता क्रमांक 27 भिंगरी भाग 2 स्वाध्याय पाठ अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, याआधी तुम्हाला आदरणीय शीतल मॅम यांनी भिंगरी ही कविता शिकविली आहे. तर तुम्हाला पुन्हा भिंगरी या कवितेचं वाचन करायचं आहे आणि लिहायचं पण आहे. स्वाध्याय पाठातील अनुस्वार हा घटक आपण आता शिकून घेऊ. ठीक आहे. पहा, ऐका, म्हणा आणि वाचा. तर यामध्ये बघा, तुम्हाला दोन चित्र दिसत आहेत. तर एक चित्र कशाचं आहे? भिंगरीचं आहे. ती भिंगरी गोल गोल फिरत आहे. आणि दुसरा जो चित्र आहे तो भिंतीचा आहे. तर या दोन्ही शब्दातील पहिला अक्षर पहा, भिंगरी यामधील भी आणि भिंत या शब्दातील भी. यामध्ये बघा, तुम्हाला शब्दांच्या डोक्यावर एक छोटासा बिंदू दिसेल. त्या बिंदूलाच अनुस्वार असे म्हणतात, लक्षात ठेवायचं. पुन्हा पहा, खाली काही शब्द दिले आहेत. शब्द ऐका, सारखी अक्षरे ओळखा, वाचा. भिंगरी, भिंत, भी. साधा आपण वाचन जर केलं तर भी असं वाचन होते, पण जर अनुस्वार जर दिलं तर भी म्हणजे न किंवा मचा उच्चारण होत. इथे पहा, चित्रे पहा, गिरवा व नावे पूर्ण करा. तुम्हाला चित्रे दिसत आहेत आणि त्या चित्रांच्या बाजूला एक अक्षर दिसत आहे आणि बाकीचं तुम्हाला पूर्ण करायचं आहे. जसं पहिला चित्र आहे भिंतीचं आहे, तर भिंत, दुसरं चिंच, नंतर मुंगी, नंतर कंगवा. तर यामध्ये बघा, चार जे शब्द दिले आहेत त्या शब्दांच्या डोक्यावर तुम्हाला साधारणतः बिंदू दिसतो. त्याच बिंदूला काय म्हणतात? अनुस्वार असे म्हणतात. तर बघा, पहा, गिरवा, वाचा आणि लिहा. तर यामध्ये भ हा जो वर्ण आहे, भ ह्या वर्णातील वर्णाची बाराखडी इथे दिली आहे. जसं भ, भा, भी, भी, भू, भू, भे, भई, भो, भौ, भम आणि भा. तर अशा पद्धतीने ही जी बाराखडी दिली आहे दोन वर्णांची, त्याचं तुम्हाला काय करायचं आहे? व्यवस्थितपणे वाचन करायचं आहे आणि लिहायचं आहे. पुढे पहा, वाचा आणि लिहा. खाली तुम्हाला काही वाक्य दिसतील, त्या वाक्यांमध्ये पण तुम्हाला अनुस्वार घटक शिकता येईल. जसं अ मध्ये मंदार मंडईत आला, संतोषला आनंद झाला. तर पहा, मंदार, म या अक्षरावर अनुस्वार आहे, तर त्याचं उच्चारण कसं झालं आहे? मंदार, मन म्हणजेच नचं उच्चार तिथं आपल्याला पाहावयास मिळतो. मंडईत, जर म ह्या अक्षरावरील अनुस्वार जर आपण काढून घेतलं तर मंडईचं काय होईल उच्चारण? मडईत होईल. उच्चारण बरोबर वाटतो का आपल्याला? नाही. म्हणजे जी अनुस्वाराची जागा असते त्या अनुस्वाराच्या जागेवर अनुस्वार देणं आवश्यक असतो आणि जर का आपण तिथं अनुस्वार दिलं नाही तर मात्र त्या शब्दाचा अर्थ बदलत असतो किंवा अर्थच निघत नाही. दुसरा वाक्य पहा, संतोषला आनंद झाला. संतोष, स ह्या शब्दावर अनुस्वार आहे. त्यानंतर आनंद, जर न ह्या अक्षरावरील जर आपण अनुस्वार जर काढला तर काय होईल? आनंद. तर त्याचं उच्चारण बरोबर होतो का? नाही. म्हणजेच तिथं अनुस्वार द्यावा लागेल, म्हणजेच आनंद झाला. कोणाला झाला? संतोषला आनंद झाला. त्यानंतर आ बघा, नंदन आला, चंदन आला, रंजना आली, वंदना आली, रंगत गेली अंगत पंगत, अंगणात आली गंमत जम्मत. तर अशा पद्धतीने तुम्हाला अनुस्वार म्हणजे काय हे थोडक्यात माहिती होते. ठीक आहे. पहा, अनुस्वाराचा खेळ कसा असतो. अक्षरे जोडा, शब्द वाचा व लिहा. उदाहरणार्थ नंदन. बघा, न हा वर्ण दिला आहे आणि न हा वर्ण तुम्हाला बाकी काही शब्दांच्या शेवटी जोडायचं आहे. ठीक आहे. जसे उदाहरणार्थ नंदन हा शब्द दिला आहे, न नंद हा शब्द आहे आणि त्यानंतर तुम्हाला न हा वर्ण जोडायचा आहे तर काय होईल? नंदन. त्यानंतर बघा, चंद हा शब्द दिला आहे आणि न हा वर्ण जोडा, त्याला काय होईल? चंदन. त्यानंतर गुंजन, त्यानंतर वंदन, त्यानंतर मंजन, नंतर कुंदन आणि नंतर रंजन. तर अशा पद्धतीने अनुस्वार म्हणजे काय, अनुस्वाराचं उच्चारण कसं असतो हे आपण थोडक्यात बघितलं. ठीक आहे. आता इथे पहा, पहिल्या अक्षरावर अनुस्वार द्या व वाचन करा. तर काही शब्द दिले आहेत आणि त्या शब्दामध्ये पहिला जो, प्रत्येक शब्दामध्ये पहिला जो अक्षर आहे त्या अक्षरावर अनुस्वाराची आवश्यकता आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक अक्षरावर अनुस्वार द्यायचा आहे आणि वाचन करायचं आहे. जसं बगला हा शब्द दिला आहे तर बवर अनुस्वार देऊन काय होईल? बंगला. नंतर अंग, नंतर सुंदर, कुंपण, आंबा, रंग, भुगा, भुंगा. भुगाचं काय होईल? भुंगा होईल. तिथं उवर जर अनुस्वार दिला तर उंच होईल आणि नंतर डोंगर. अशा पद्धतीने त्यांचं उच्चारण होईल आणि ते शब्द तुम्हाला तिथं काय करायचं आहे, उच्चारण तिथं साधारणतः तुम्हाला काय करायचं आहे, अनुस्वार द्यायचा आहे आणि त्यांचं पुन्हा पुन्हा वाचन करायचं आहे.
अजून काही शब्द दिले आहेत, योग्य अक्षरावर अनुस्वार द्या. तर आंबा, बघा लक्ष द्या, आबा, सगीत, तोड, भाडण, करवत, आनद, सफरचंद, पतंग, जगल, भुगा. कसं वाटतं तुम्हाला याचं उच्चारण? थोडंसं वेगळं वाटते, वाटते की नाही? तर बघा, प्रत्येक जे शब्द आहेत ना, त्या प्रत्येक साधारणतः तिथं काय द्यायचं आहे आपल्याला? अनुस्वार द्यायचा आहे आणि त्यांचं उच्चारण करायचं आहे आणि पुन्हा लिहायचं आहे. तर ह्या प्रत्येक शब्दावर आपल्याला काय द्यायचे आहेत? अनुस्वार द्यायचे आहेत आणि त्यांचं योग्यपणे योग्य उच्चारासहित वाचन करायचं आहे. तर आज आपण अनुस्वार म्हणजे काय, अनुस्वार कसा असतो आणि त्याचं उच्चारण कसं असतो ह्या संदर्भात थोडीशी माहिती बघितली. धन्यवाद.